मुंबई ठप्प करायचं आमचा काही उद्देश नाही आणि ती अशी बी होतीच का व्हावी, आमच्या एकट्यामुळेच व्हायली होय. ते हमेशा ठप्पच असते. आता टीव्हीवर ऐकतो आम्ही तुमच्याकडूनच, आमच्या इकडे पाणी साचलं की ठप्प झाली, तिकडून ते कोणचे कोण पर्यटक बघायला आले म्हणून ठप्प झाली, रेल्वेचं ब्रेकच बिघडलं, तिचा गिअरच उपसून पडला खाली, त्याच्यामुळे ठप्प झाली.
Who is Jarange? Who is Jarange? Who is Jarange? Jarange काय दादा झालाय? जरांगे ह्यापूर्वी सुद्धा बेकायदेशीर वर्तनासाठी मुंबईमध्ये येऊन धुडगूस घालू, मुंबईला वेठीस धरू, तेव्हा डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच होता. वेशीमध्ये कायद्याचं उल्लंघन करून येता येत नाही हे दाखवून दिलेलं आहे, शिकलेलं आहे जरांगेने कायद्यातून. एकशे एकोणपन्नासची जी नोटीस निघाली ती गुणरत्न सदावर्तेच्या याचिकेवर आणि गुणरत्न सदावर्तेला सुद्धा ती माहिती देण्यात आली पोलीस विभागामार्फत. त्यामुळं जरांगेंनी स्वतःच्या फ्रस्ट्रेशनमध्ये, नैराश्यामुळे शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये, शरद पवारांसारखे फुगवतात असं फुगू नये आणि मराठा भावांनी सुद्धा त्यांच्या नादी लागू नये, हे मला डंके की चोट पे सांगायचं.
गिअरवर मसडी झोपल्या त्या रुळावर म्हणूनच फेल झाली, आम्ही काय करावं? गिअरवर मसडी झोपल्या त्या रुळावर म्हणूनच फेल झाली, आम्ही काय करावं? एखाद्या विमानाला कबुतराचं धडकलं ठप्प झाली, त्याला आम्ही काय करू? एखाद्या विमानाला कबुतराचं धडकलं ठप्प झाली, त्याला आम्ही काय करू? तुमचे ट्रॅफिक जाम होते, सिग्नलवर होते, आमच्यावर ढकलू नका. आम्ही यांना दोन वर्षापासून सांगतो आरक्षण द्या, त्याच्यानंतर तीन महिने झाला आम्ही यांना फोन करून सांगतो द्या म्हणून. काय चूक आहे आमची? यांनी तीन महिन्यात मार्ग नाही काढला म्हणून आम्हाला मुंबईला यायला लागतं. चूक सरकारची, मुंबईकरांनी सगळा दोष सरकारला द्यावा.
की आप आपलं जे ट्रक असतं त्या ट्रकमध्ये सगळं रस एक एक महिना पुरेल इतका दाना पाणी. माझी मी पानिपतची लढाई वाचलेलो माणूस आहे. मी पानिपतची लढाई वाचल्यानंतर मला एक लक्षात आलेलं आहे, पानिपतला जेव्हा मराठे निघाले होते त्यावेळेला ते लेकरा बाळांसह सगळे सगळे सोयरे नातेवाईक सगळे घेऊन गेले होते. त्यांच्या डोक्यात होतं की जाताना देवदर्शन करत जाऊ आणि ते सगळे मग ते एकमेकात जीव गुंतला त्यांचा आणि मग ते दाना पाणी तिथं आणि तिथं व्यवस्था झाली नाही म्हणून पानिपतला मराठे हारले. म्हणजे व्यवस्था लढ जर तुम्ही लढताना जर तुम्हाला ही व्यवस्था नसेल तर हे शक्य नाही. मनोज जरांगे पाटील यांचा आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे. मनोज दादा सतरा सतरा दिवस बिना अन्न पाण्याचं राहू शकते. त्यामुळं आम्ही आमच्यासारखे सर्वसामान्य मराठे दहा दिवस का व्हायना कसेही न भेटलं तरी राहू शकतो. मनोज जरांगे पाटील गेल्या दोन वर्षापासून आंतरवाली सराटी त्या स्टेजवर ते राहतात, त्या ठिकाणी ते त्यांचं कशाचीच व्यवस्थेची गरज नाही. तसं मुंबईला जाताना पंढरीचा पांडुरंगाच्या वारीला जसा वारकरी पूर्ण पावसामध्ये चालतो, त्याला रेनकोट भेटतं नाही भेटतं, ते पावसात त्यांना फक्त आस लागलेली असते पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाची. तर मला आम्हाला अशीच आस लागलेली आहे. आम्हाला दिसतोय प पांडुरंगाच्या रूपात मनोज जरांगे पाटील आणि येणारी आमची पिढी म्हणजे नातू पणतू ते दिसतात आम्हाला, म्हणजे त्यांचा सुवर्णकाळ दिसतोय. त्यावेळेला आम्ही असो किंवा नसो पण आमचं नाव चिरंतर राहील आणि ते अभिमानानं सांगतील. जसं मराठवाड्याचा मुक्ती संग्राम झाला, आपण स्वतंत्र उशिरा झालो, त्यावेळेला जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणलं जात होतं. आमची फक्त एवढी माफक अपेक्षा आहे, आम्हाला काही राष्ट्रपती पुरस्कार वगैरे काही लागत नाही. येणारी पिढी आम्हाला फक्त आरक्षण सैनिक म्हणावं आणि हे सगळे जे लोक आहे त्या इतिहासाचे साक्षीदार व्हावे. आणि घराघरात आज तुम्ही बघा, जेव्हा एखादा व्यक्ती घरातला जातो त्यांनी परिवारासाठी काही केलेलं नसलं तर त्याचा फोटो फक्त श्राद्धाला काढला जातो आणि बाकी इतर दिवशी तो पोटमाळावर टाकला जातो आणि नंतर ज्या दिवशी त्याचं श्राद्ध असतं त्याला चंदनाचा हार घातला जातो. तर तसं आयुष्यभर आमच्या फोटोला चंदनाचा हार घातला जावा ही इच्छा आहे. जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर आमची अंत्ययात्रा त्या तिथून निघल. आम्ही शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरूच्या भूमिकेत जाणार आहे. आम्ही बलिदान, आज पंधरा ऑगस्ट आहे, आज आम्ही त्या स्वातंत्र्य जे जे स्वातंत्र्य सेनानी होते, जे जे लढले त्यांचा आदर्श आज आम्ही आणि आज या नांदेड नगरीतून शपथ घेतोय की आलो तर आरक्षण घेऊन, नाही आलो तर आमची अंत्ययात्रा घेऊन जाताना प्रत्येक व्यक्ती डी जे घेऊन जाणार आहे, साऊंड सिस्टीम घेऊन जाणार आहे, त्याच्यावर मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचे गाणे वाजत जातील आणि येताना हे राम हे राम गाणे त्याच्यावर वाजत येतील.
बरं, आता डीजे गाणे याच्या <laughs> नाही, तसे वाजणार नाही, आम्हाला खात्री आहे त्या गोष्टीची. आता तुम्ही डीजे आणि गाण्यांच्या संदर्भाने बोललात, तर मला वाटतं तुम्ही इतरही बरेचसे गाणे तुम्ही सध्या अ, तयार करत आहात, जे की अ, लोकांमध्ये एक ऊर्जा भरेल, एक आनंद देईल. तर असे हे कुठले गाणे असणार आहेत किंवा काय गाणे?
आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्यावर आपण पाच गाणे केले. त्यातलं एक पिक्चरमध्ये आपलं गाणं आहे संघर्ष योद्धा पिक्चरमधलं एक मराठा कोटी मराठा. आपली पहिली घोषणा होती एक मराठा लाख मराठा, ही तेव्हा लाखच मराठा होता, पण मनोज जरांगे पाटील यांनी कोटी मराठा एकत्र केलेला आहे. म्हणून ती घोषणा बदलायसाठी आपण ते गाणं केलं एक मराठा कोटी मराठा. असे आम्ही जरांगे हम सब जरांगे हे गाणे आहेत आपले. एक बंदा काफी आहे म्हणजे हिंदीतलं मनोज दादांवर गाणं आपलं प पहिलं आहे. आणि असे अजून भरपूर गाणे जे आम्हाला प्रेरणा देतील, उत्साह देतील मुंबईला जाण्यासाठी, कारण थकून भागून आमचा हा हा मराठा समाज बांधव जाणार आहे. आणि हे सगळ्यांचे
म्हणजे डीजे होती ते गाणे वाजले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
डी जेवरती गाणे वाजले आणि ते आता लवकरच आमचे प्रदर्शित होत आहे. आणि आज तुम्ही या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं जर तेज बघा बघताल तर यांचं सगळे पहिले हिरमुसलेले होते, यांना अपेक्षा नव्हती आपल्याला आरक्षण भेटन, आपले पोरं शिकतील नाही शिकतील, एक एक मार्काने जातील. पण मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं
हे ओबीसीचे ओबीसी बांधव ते बोल ना, कंधारमधून ओबीसी बांधव आहे.
सर, दोन मिनिटं बोल.
बोला बोला बोला. काय नाव दादा तुमचं, तुम्ही कुठून आलेले आहात आणि आंदोलनाच्या संदर्भाने काय सांगाल?
माझं नाव माझं नाव रमेश सुप्पे, मी कंधार तालुक्यातला आहे. मी स्वतः ओबीसी आहे, पण जरांगे दादांचा जे लढा मी पाहतोय आज दोन वर्षापासून, तर माझं एकच मत आहे की.